नमस्कार. सुमित्राला आता ऐश्वर्याचा स्वभाव समजायला लागलाय, त्यामुळे सुमित्रा खूपच अस्वस्थ आहे. ती आजीला म्हणते, आई खरं सांगायचं तर आजपर्यंत मी जानकीवरती खूप विश्वास ठेवला, पण तिने कधीच माझा विश्वासघात केला नाही, कधीच इकडची गोष्ट तिकडे केली नाही. पण ऐश्वर्याला जरा काय बडबडले तर ऐश्वर्याने जाऊन सारंगला सांगितलं. सारंगने तर घरात तमाशा केला, एवढा तमाशा केला की बस. आता मात्र खरंच माझा विश्वासच नाही ऐश्वर्यावरती. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा अगं तू काय बोलतेस, तुझं तुला समजतंय? अगं तू ऐश्वर्यावरती अविश्वास दाखवतेस, अगं त्या पोरीनं तर या घरासाठी काय नाही केलं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई बस झालं, अगं किती पुळका घेणार आहेस तू तिचा. खरं सांगायचं तर ती कशी आहे याची जाणीव तुला सुद्धा आहे. आई तू प्रत्येक वेळेला ऐश्वर्याची बाजू घेत आलीस, कारण ती तुझी सक्की नातसून आहे म्हणून. पण जानकीने या घरासाठी काय नाही केलं, तुझ्या सगळ्या आवडीनिवडी जपल्या, पण तू मात्र तिला घालून पाडूनच बोलत आलीस. नेहमी ऋषिकेश आणि जानकीचा तिरस्कार करत आलीस. का आई का असं का वागलीस तू? प्रत्येक वेळेला ऋषिकेश आणि जानकीने तुझ्या प्रत्येक गोष्टीला प्रोत्साहन दिलं, कधीच तुला तोंडघशी नाही पडलं, पण तू मात्र नेहमीच त्यांचा तिरस्कार करतेस. असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव आई, मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही. मला कधी कधी असं वाटतं की तू सुद्धा त्या ऐश्वर्याला सामील आहेस, तू सुद्धा या गोष्टींमध्ये सहभागी होतीस, या सर्व गोष्टी तुमच्या मर्जीनेच घडल्या. तेव्हा लगेच आजी घाबरते आणि आजी बोलते, बस झाला, तू काय बोलते समजतंय का तुला? अगं जरा तरी बोलण्याआधी विचार कर. मला खरंच तुझं हे वागणं आवडलं नाही. तू असा विचारच कसा काय करू शकतेस? अगं तू असा विचार करण्याआधी तू तुझ्या आईवरती आरोप करतेस हे समजायला नको का तुला? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मी तुझ्यावरती आरोप नाही करत, तर माझी खात्री आहे की या सर्व गोष्टींमध्ये तू सहभागी होतीस. तेव्हा मात्र चांगलाच धक्का आजीला बसलेला असतो. आजी स्वतःशीच बोलते, सुमित्राला जर का माझा संशय आला की या ऐश्वर्याला सगळं काही मीच सांगते, तर कदाचित ती मला या घराबाहेर सुद्धा काढेल आणि मला या घराबाहेर जाऊन काहीच साध्य होणार नाही. माझं काय आहे असं? तेवढ्यात मात्र सुमित्रा बोलते, आई एक गोष्ट लक्षात ठेव, आज जानकी दाराशी आली होती तरी सुद्धा ऐश्वर्या तिच्याशी ज्या उद्धटपणाने वागली ती उद्धटपणा अजिबात योग्य नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, जाऊ देत ना ग, तू तिच्याकडे लक्ष देऊ नकोस, तू तिच्याकडे का लक्ष देतेस? आणि तसंही ऐश्वर्याला मी समजावेन, ऐश्वर्याला मी सांगेन, यापुढे ती असं काहीच वागणार नाही.
त्यामुळे तू काळजी करू नकोस. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्याला समजवण्याचा प्रश्नच नाही. आता ऐश्वर्याची काय अवस्था करते ना ती तू बघच. नाही ना तिला दिवसा तारे दाखवले तर नावाची सुमित्रा नाही मी. मी शांत होते कारण मला काही गोष्टी समजत नव्हत्या, पण आता गोष्टी उमजायला लागल्यात आणि जर का मला गोष्टी कळतायत तर ऐश्वर्याला याची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच. त्याशिवाय मी काही केल्यास शांत बसणार नाही म्हणजे नाही. लवकरच ऐश्वर्याची लायकी मी तिला दाखवेन आणि तिला तिची लायकी दाखवली ना की ती बरोबर या घराबाहेर कशी काढते ना की तू बघच. तेव्हा मात्र आजी घाबरते आणि आजी बोलते, मला आता चांगलंच एकदम विचार करून वागायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीचा खरा चेहरा जर का सुमित्रा समोर आला तर सुमित्रा स्वतःच्या आईला घराबाहेर काढेल की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.